नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नांगरणवटी हे नांगरणी शेताला करणे ही अत्यंत खूप गरज आहे. त्याचे काही कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघत आहोत. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, शेताला नांगर करणे हे अत्यंत काळाची गरज आहे. कारण because यामध्ये की साधारण आता हे जे मोठे जे असे ढवलं निघतात, यामध्ये जे खालच्या लेअरला बुरशी असते, अनेक प्रकारच्या बुरशी असतात, त्या जर आपण नांगरवटीच्या द्वारे वरती येतात आणि हाय टेम्परेचरमुळं त्या नष्ट होतात. यामुळं नांगरवटी करणे हे खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण यामध्ये ज्या बुरशी आहेत, जे तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, अनेक प्रकारचे जे पिकं तुम्ही घेता जमिनीमधून क्रॉप पेरता, त्यासाठी ह्या बुरश्या हानिकारक होतात. त्यासाठी नांगरवटी करणे खूप गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दुसरं जे कारण आहे ज्यामध्ये नांगरवटी केल्यामुळं जमिनीचा जे pH आहे, जे समूह आहे ते चांगल्या प्रकारे राहतो आणि उत्तम पीक देण्यासाठी अवेलेबल होतो. त्यासाठी नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. कारण जो पहिला पाऊस पडल्यानंतर हा जमिनीचा जे पावसामध्ये जूनचा मान्सूनमधला जो पाऊस पडतात त्यामुळं हे जे नांगरवटी केलेली आहे तर त्यामध्ये जमिनीचा असा सुगंध वास येतो. त्यासाठी हे कारण आहे त्याच्यामध्ये नॅचरल नैसर्गिक, त्यासाठी नांगरवटी करणं हे खूप गरजेचं आहे. आणि दुसरं ज्यामध्ये की आपण बघू शकता कुंदा असेल, हराळ असेल, असे अनेक प्रकारचे जे तुम्ही पीक पेरता त्याचे जे स्लेस आहेत ते जमिनीमध्ये जातात आणि नष्ट पावतात आणि तण उत्पन्न होण्यासाठी ते खाली गेल्यानंतर उत्पन्न होऊ शकत नाही ते तणाचं. त्यासाठी हे नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. ज्यामध्ये की आता ही हराळ आहे, हे बघू शकता तुम्ही. आता कुंदा तर कमी प्रमाणात दिसतो, परंतु ही हराळ आहे, ही आपल्या जे पिकामधलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करते. त्यासाठी नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. कारण हरळीच्या माध्यमामधून तुमच्या जे क्रॉपमध्ये इथं हे उत्पन्न येणार नाही, कारण त्या ठिकाणी जर्मिशन झाल्यानंतर हे उत्पन्नामध्ये कमी येते. त्यासाठी नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. या पद्धतीने आपण करीत आहोत.
कारण यामुळं हाय टेम्परेचरमुळं जमिनीची जे मशागत होते आणि येणारं जे तण आहे हे तण खूप कमी प्रमाणामध्ये निघते आणि आपला जो खुरपणीचा जो खर्च आहे ते या माध्यमामधून वाचतो. त्यासाठी नांगरवटी करणं हे खूप गरजेचं आहे, कारण यामुळं आपल्याला बऱ्याच गोष्टीचा फायदा होतो. त्यासाठी एक तर आपल्या जमिनीची मशागत होते आणि या माध्यमामधून आपल्याला उत्पन्नसुद्धा वाढवता येते, कारण जमिनीचा pH हे समूह चांगल्या प्रकारे होतो. त्यासाठी नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. जर एखाद्या तुम्ही बघू शकता, एखादी जर पडीत जमीन असेल किंवा जंगल जर तुम्ही नांगरवटी तयार करून केलेलं असेल तर त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या पहिल्या वर्षी त्याच्यामध्ये उत्पन्न मिळते. त्याचं कारण एक आहे की जो जमिनीचा जो pH आहे त्या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचा होतो. त्यासाठी जे नत्र पालाश यासारखे जे खतं आहेत हे त्या माध्यमामधून पाल्याच्या माध्यमामधून तयार होतो. जे काडी कचरा पडतो त्यासाठी जमिनीचा pH चांगला होतो, म्हणून उत्पन्न आपल्याला उत्तम आणि दर्जेदार मिळते. त्यासाठी नांगरवटी करणं हे खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला काही कारणं या जमिनीतून म्हणजे नांगर केल्यानंतर जमिनीचा मधून आपल्याला उत्पन्नाचे घेता येतात. या कारणाअभावी आपण करू शकता नांगरवटी. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष करत आहोत, कारण या ठिकाणी जो पालाश खत हा खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी जे कापूस तुम्ही लागवड करीत असताल किंवा सोयाबीन करीत असताल, साधारणतः सोयाबीन केलं तर 2 सेंटीमीटर 3 सेंटीमीटर करता, त्यासाठी जमीन भुसभुशीत होते आणि भुसभुशीत झाल्यानंतर तुम्हाला उत्पन्न घ्यायला झाडाचे जे रूट आहेत, मुळं आहेत, हे अन्नद्रव्य खूप घेतात, कारण त्याला अडथळा निर्माण होत नाही. त्यासाठी नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.